रोम रोम भाइयों.
भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई?
हा यूट्यूब फॅमिली, बघा तुम्हाला काय चालू आहे हे तर कळलंच असेल तुम्हाला की काय चालू आहे. तर आपल्या घराचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळं मला वेळ भेटत नाही की ब्लॉग बनवायला नवीन नाही.
सिस्टम पार देंगे.
तर बघू शकता हे आपल्या इलेक्ट्रिशियनचं काम चालू आहे जोरात आणि एकीकडे आपले धावपळ चालू आहे. माझ्या पाठी खूप काम आहे असल्यामुळे मला ब्लॉग बनवता येत नाही. सकाळी शेळ्या चारायच्या आणि त्याच्यानंतर मग गावात जायचं, गावात नंतर ते काम करायचं, त्यांच्यासोबत राहायचं, काय आडलं लागलं बिगलं वस्तू त्यांना द्यायच्या. मग त्याच्यामुळे मला वेळ भेटत नाही आणि ते ब्लॉग बनवायला पण वेळ भेटत नाही आणि व्हिडिओ मोबाईल हातात घ्यायला पण वेळ भेटत नाही मित्रांनो. तर प्लीज support करा मला आणि तुम्हाला लवकरच नवीन नवीन व्हिडिओ आपले ब्लॉग बघायला भेटेल. तर मंडळी असाच support राहू द्या आणि माझे नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला लवकरच भेटायला येतील. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, thank you.